नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे समजदारपणा व शहाणपणा नसणे. गाडी एक निर्जीव वस्तू आहे. ही गाडी मनुष्यानेच बनवलेली आहे, परंतु मनुष्यासाठीच ही घातक आहे, प्राणघातक आहे, मनुष्यासाठीच ही धोकादायक आहे. गाडी आपल्या हातात राहत नाही. केव्हा राहत नाही? जेव्हा आपल्या गाडीचा वेग जास्त असेल, हद्दीच्या बाहेर असेल, तसेच आपण गाडी चालवत असताना जर मोबाईल वापरला, तसेच गाडी चालवत असताना आपण वेगळ्या वेगळ्या विचारात राहिलं, आपलं लक्ष नसलं, आपण सावधान नसलो, सतर्क नसलो, तेव्हा मात्र गाडी आपल्या हातात राहत नाही. गाडीचा तोल जातो, समतोल बिघडतो, संतुलन बिघडतं, त्यामुळे ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात. म्हणून गाडी चालवत असताना सतत सावधान आणि सतर्क राहायला पाहिजे. नजर पुढे ठेवली पाहिजे, तेज ठेवली पाहिजे, लक्ष असलं पाहिजे, सतत सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे, डोकं ठिकाणावर ठेवलं पाहिजे, कुण्या विचारात गुरफटलं नाही पाहिजे, व्यवस्थितपणे पदशीरपणे गाडी चालवली पाहिजे, वेग मर्यादा ठेवू मर्यादित ठेवून, नजर समोर ठेवून गाडी चालवली पाहिजे. पण हे केव्हा घडतं? जेव्हा समजदारपणा आणि शहाणपणा असेल तर. समजदारपणा नसेल, शहाणपणा नसेल तर मात्र गाडीचा ॲक्सिडेंट होणार म्हणजे होणार. म्हणून समजदारपणा असला पाहिजे, समजदारपणाने गाडी चालवली पाहिजे, समजलं पाहिजे, कळायला पाहिजे गाडीचा वेग किती ठेवायचा, गाडी कशी वापरायची, कशी पळवायची, कशी चालवायची, हे सर्व काही कळाले पाहिजे, समजले पाहिजे. म्हणूनच समजदारपणा असला पाहिजे. कुठून केव्हा कोणतं वाहन येईल काही सांगता येत नाही, कधी येईल काही सांगता येत नाही. म्हणून सतत सावधान राहणं, गाडीचा वेग कमी ठेवणं, लक्ष विचलित न होऊ देणं, बारीक बारीक लक्ष ठेवणं, नजर समोर ठेवणं हे गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि याला समजदारपणा म्हणतात. म्हणून समजदारपणाने गाडी चालवायला पाहिजे. एखाद्या विचारात गुरफटून जाऊन किंवा मोठेपणाने किंवा गाडी चालवत असताना मोबाईल वापरून किंवा हसी मजाकने किंवा आपल्या धुंदीत मस्तीत गाडी चालवू नये.
कारण गाडी एक निर्जीव वस्तू आहे आणि अपघात का आपल्याला विचारून येत नाही, ॲक्सिडेंट का आपल्याला विचारून होत नसतो. ॲक्सिडेंट अचानक होत असतो, अचानक घडत असतो, तेही आपल्या चुकामुळे घडत असतो. त्यात आपल्या अनेक चुका असतात. परंतु मनुष्याने जर समजदारपणा ठेवला, शहाणपण ठेवलं, पदशीरपणा ठेवला, व्यवस्थितपणा ठेवला तर ॲक्सिडेंट होणार नाही, अपघात होणार नाही. आणि गाडी चालवण्यात व्यवस्थितपणा असेल, पदशीरपणा असेल आणि म्हणून आपलं जीवन वाचेल आणि आपण आनंदात राहू, आनंदात आनंदात जीवन जगू. म्हणून गाडी चालवताना दक्षता ठेवा, काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या जीवनाची, स्वतःची तुम्ही काळजी घ्या आणि व्यवस्थितपणे पदशीरपणे गाडी चालवा. आता समजदारपणा म्हणजे असा की गाडीच्या बाबतीत जे नि जे नियम आहेत ते नियम पाळले पाहिजे. गाडी व्यवस्थित आहे की नाही ते बघला पाहिजे. गाडी खराब आहे का, ब्रेक लागतं की नाही, त्यानंतर टायरमध्ये हवा आहे की नाही, गाडीची सर्व्हिसिंग केलेली आहे की नाही, गाडीचे नटबोल्ट बरोबर आहेत का, टाईट आहेत का, म्हणजे पूर्ण गाडी व्यवस्थित आहे की नाही, पूर्ण गाडी चांगली आहे की नाही, चालवण्यासाठी लायक आहे की नाही, योग्य आहे की नाही, गाडीमध्ये तेल आहे की नाही, म्हणजे गाडीमध्ये आपल्याला कुठेतरी धोका तर होणार नाही. या सर्व बाबतची काळजी घेणे म्हणजे शहाणपण होय, समजदारपण होय. म्हणून हे शहाणपण समजदारपण ठेवलं पाहिजे आणि आणि सतत सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे, तरच आपला ॲक्सिडेंट होणार नाही, आपला अपघात होणार नाही. कारण ॲक्सिडेंट अपघात वेगळ्या कारणाने होत असतो. एक बेसावध राहिल्यामुळे, काळजी न घेतल्यामुळे, चिंता न केल्यामुळे, तसेच नजर समोर न ठेवल्यामुळे, डोकं ठिकाणावर नसल्यामुळे आणि आपली गाडी हे चेक न केल्यामुळे, चांगल्या रीतीने पदशीरपणे चेक न केल्यामुळे हे ॲक्सिडेंट होत असतात, हे अपघात होत असतात. म्हणून गाडीच्या बाबतीत काळजी घेतली पाहिजे, व्यवस्थितपणा ठेवला पाहिजे, पद्धतशीरपणा ठेवला पाहिजे. गाडी चेक करूनच बाहेरगावी नेली पाहिजे, कुठेही चालवली पाहिजे. गाडी चेक केल्याशिवाय, गाडी तपासल्याशिवाय, गाडी बरोबर आहे की नाही, लायक आहे की नाही, चालवण्यासाठी चांगली योग्य आहे की नाही हे बघल्याशिवाय, हे पाहिल्याशिवाय गाडी बाहेर नेऊ नये, गाडी चालवू नये. गाडी चालवत असताना कोणतंही व्यसन करू नये. गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलू नये, कोणती हसी मजा करू नये, स्पर्धा लावू नये, शर्यत लावू नये, आपल्या धुंदीत आपल्या नादात गाडी चालवू नये. तर भान ठेवून, लक्ष ठेवून, गांभीर्यता ठेवून, व्यवस्थितपणा ठेवून, पद्धतशीरपणा ठेवून चांगल्या रीतीने गाडी चालवावी. हेच शहाणपण होय आणि हेच हाच समजदारपणा होय. तरच आपले आपला ॲक्सिडेंट होणार नाही, आपला अपघात होणार नाही. तसेच पाऊस जर चालू असेल या पावसाळा जर असेल, रस्त्याने जर पाणी साचलेलं असेल, त्यावेळेस मात्र गाडी सावकाश चालवावी. गाडीचा वेग फार कमी करावा, कारण गाडी स्लिप होत असते. स्कूटी तर लवकर स्लिप होते, म्हणून स्कूटी असेल या गाडी असेल, गाडी हळू चालवावी, पद्धतशीर चालवावी. कारण रस्त्यामध्ये अनेक खडे असतात, रस्ता असा ओबडधोबड असतो, वर खाली असतो, काही खड्डे असतात आणि त्यामुळे त्या खड्यामुळे किंवा आणि पाऊस असल्यामुळे गाडी स्लिप होत असते, लवकर स्लिप होत असते. चोपडातील रस्ता असला तरी गाडी स्लिप होते. म्हणून या वेगळ्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे. गाडी चालवत असताना या खबरदाऱ्या घेतल्या पाहिजे, या बाबी लक्षात ठेवल्या पाहिजे. तसेच आणि खास करून या पावसाळ्या दिवसामध्ये गाडीचा वेग हा फार कमी असला पाहिजे, जेमतेम असला पाहिजे. कारण गाडीचा वेग जर फार असेल, मोठ्या प्रमाणात असेल आणि गाडीचा वेग आणि जेव्हा मग पाऊस चालू असेल, समोर एखादं कोणतं वाहन आलं, गाडीचा वेग जास्त असेल तरी समोर समोर समजा समोर एखादं वाहन आलं अचानक, तर आपण आपल्याला समजत नाही, आपला भान राहत नाही, आपण पुढचा ब्रेक दाबतो आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होतो. आपण पुढचा ब्रेक दाबल्यामुळे आपला ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो, आपण जखमी होतो, आपलं आरोग्य बिघडतं, आपलं जीवन बिघडतं. म्हणून गाडी चालवत असताना सावधानता बाळगा, गाडीचा वेग कमीच ठेवा, जास्त ठेवू नका. गाडी व्यवस्थित चालवा, पद्धतशीर चालवा.
लक्ष द्या, लक्ष ठेवून, डोकं जागेवर ठेवून, मन जागेवर ठेवून, विचार जागेवर ठेवून, व्यवस्थितपणा ठेवून, पद्धतशीरपणा ठेवून गाडी चालवा. याला शहाणपण म्हणतात, याला समजदारपणा म्हणतात. खास करून पावसाळ्यामध्ये गाडी व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे चालवा. वेग फारच कमी ठेवा. स्कूटी असेल तर फारच वेग कमी ठेवा, कारण गाडी स्लिप होत असते, घसरत असते आणि त्यामुळे आपला फार मोठ्या प्रकारात मार लागतो, आपण जखमी होतो. मार लागू बी शकतो, जास्त प्रमाणात लागू शकतो आणि आपण आपला जीवही जाऊ शकतो. म्हणून गाडी हळू चालवा, पद्धतशीरपणे चालवा. याला म्हणतात शहाणपण, समजदारपणा. तसेच गाडी चालवत असताना जास्त जण बसू नये, गाडीवर जास्त जण बसू नये, गाडीला खेळणं समजू नये, गाडी म्हणजे एक मजा काय असं समजू नये, पोरखेळ समजू नये. केव्हा काय होईल काय सांगता येत नाही, केव्हा कोणती परिस्थिती येईल काय सांगता येत नाही, केव्हा काय घडेल काय सांगता येत नाही. आता चांगले आहात, नंतर कसे होसाल काय सांगता येत नाही. आता जिवंत आहात, नंतर काय होईल काय सांगता येत नाही. म्हणून कशी वेळ येईल, परिस्थिती कशी येईल, स्थिती कशी येईल, प्रसंग कसा येईल हे काही सांगता येत नाही. म्हणून सतत सावधान आणि सतर्क राहणं आवश्यक आहे. मन जागेवर ठेवणं आवश्यक आहे. विचार करणं आवश्यक आहे. लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. यालाच शहाणपण, समजदारपण म्हणतात. म्हणून गाडी व्यवस्थित चालवा, पद्धतशीर चालवा, सुंदरतेने चालवा, वेग मर्यादा कमी ठेवा. तुम्हाला उशीर होत असेल, एखाद्या ठिकाणी कुठे जायला तुम्हाला उशीर होत असेल, लवकर जायचे तुम्हाला, तर त्यासाठी अगोदर निघा. एक दोन घंटे अगोदर निघा, म्हणजे तुम्हाला आरामशीर जाता येईल. कारण तुमचं जीवन महत्त्वाचं आहे, तुमचा वेळ महत्त्वाचा नाही, तुमचं जीवन महत्त्वाचं आहे. तुमच्या वेळेपेक्षा तुमचं जीवन महत्त्वाचं आहे, जीवन मूल्यवान आहे. म्हणून कुठेही जाण्याच्या अगोदर थोडं एक दीड घंटा अगोदर निघा, या दोन घंटे अगोदर निघा. तुम्हाला लवकर पोचायचं असेल तर एक दोन घंटा अगोदर निघा, आरामशीर गाडी चालवा, पद्धतशीर गाडी चालवा. लवकर जायचं आहे म्हणून, वेळ होत आहे म्हणून, उशीर होत आहे म्हणून, महत्त्वाचं काम असलं, किती महत्त्वाचं काम असलं तरी त्या महत्त्वाच्या कामापेक्षा तुमचं जीवन जीवन महत्त्वाचं आहे, ते काम महत्त्वाचं नाही. तुमचं जीवन महत्त्वाचं आहे. सर्वापेक्षा तुमचं जीवन महत्त्वाचं आहे. सर्व कामापेक्षा, सर्व बाबीपेक्षा, सर्व गोष्टीपेक्षा तुमचं जीवन महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या जीवनाची कदर करा, आपल्या जीवनाचा आदर करा, आपल्या प्राणाची, आपल्या जीवाची कदर करा, आदर करा, स्वागत करा आणि गाडी पद्धतशीर चालवा. कारण तुमचा जीव गेला तर काय फायदा?
तुमचा जीव गेल्यावर काय करतात? या धनाला, पैशाला, संपत्तीला, या मानाला, या सन्मानाला काय करता? म्हणून आपल्या जीवाचं रक्षण आपणच करायचं असतं. आपल्या जीवाचं रक्षण आपणच करायचं असतं. आपल्या प्राणाचं रक्षण आपणच करायचं असतं. विचार करा, सावधान राहा, समाधान ठेवा आणि सतर्कपणा ठेवा. म्हणून कुठेही जायचं असेल, किती अर्जंट काम असेल, किती महत्त्वाचं काम असेल तरी जोरात गाडी पळवू नका, गाडीचा वेग कमी ठेवा. त्यासाठी कुठे जायचं असेल तर आधी एक दोन घंटे अगोदर निघा, म्हणजे तुम्ही वेळेवर पोहोचसाल. किंवा झाला तर होऊ द्या उशीर, परंतु तुमचं जीवन महत्त्वाचं आहे, तुमचा जीव महत्त्वाचा आहे, तुमचा प्राण महत्त्वाचा आहे. ते काम महत्त्वाचं नाही, कोणतंही काम महत्त्वाचं नाही, तुमचा जीव महत्त्वाचा आहे, तुमचं जीवन महत्त्वाचं आहे. कारण जीवन एकदाच मिळतं, वारंवार मिळत नाही. सर्व कामापेक्षा मूल्य मूल्यवान जीवन आहे, अनमोल जीवन आहे, अमूल्य जीवन आहे. म्हणून काळजी घ्या, सतर्क राहा, सावधान राहा, नेहमी काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या जीवाची, प्राणाची तुम्ही काळजी घ्या आणि गाडी व्यवस्थित चालवा, पद्धतशीरपणे चालवा. यातच शहाणपण आहे आणि हेच खरे शहाणपण आहे. म्हणून शहाणपण नसल्यामुळे, समजदारपण नसल्यामुळे अपघात घडत असतात, अपघात होत असतात. शहाणपण, समजदारपण असलाच पाहिजे, समजदारपणा असलाच पाहिजे. समजदारपणा असेल तर सर्व कामे व्यवस्थित होतात, पद्धतशीर होतात, चांगले होतात, नीटनेटके होतात. समजदारपण नसेल, नासमजपणा असेल, नादानपणा असेल तर मात्र ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात. तट्टेखोरपणा असेल, क्रोध असेल, राग असेल, अहंकार असेल तर मात्र अपघात होतात, ॲक्सिडेंट होतात. मग त्याऐवजी समजदारपणा पाहिजे, समजपणा पाहिजे, शहाणपण पाहिजे, तर ॲक्सिडेंट होत नाहीत, अपघात होत नाहीत आणि तुमचं जीवन सुरक्षित होईल, चांगलं होईल, तुमचा जीव वाचेल, तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून पद्धतशीर राहा, व्यवस्थित राहा, व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, स्वतः जीवाची कदर करा. यातच खरं शहाणपण आणि समजदारपण आहे. व्यवस्थित वागलं, पद्धतशीर वागलं, शहाणपण ठेवून, समजदारपण ठेवून वागलं, सतर्कता सावधानता ठेवून वागलं, विचार करून वागलं तर कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही, तुमचं जीवन सुरक्षित राहील, तुम्ही मजेत राहाल, आनंदात राहाल. सर्व काही नंतर मिळवता येतं, पैसा नंतर मिळवता येतो, धन नंतर मिळवता येतं, आता काम झालं नंतर करता येतं, सर्व गोष्टी नंतर करता येतात, सर्व गोष्टी नंतर मिळतात. आता नाही भेटली, आता नाही, आता नाही भेटली, आता नाही जमलं तर नंतर करता येतं. समजा तुम्हाला एखादं काम महत्त्वाचं आहे आणि ते काम पूर्ण झालं नाही, तुम्हाला उशीर झाला, पण ते नंतरही काम करता येतं.
एखादी गोष्ट नंतर बी करता येते, पैसा नंतरही मिळवता येतो, कष्ट करून मेहनत करून पैसा मिळवता येतो, सर्व गोष्टी मिळवता येतात, सर्व बाबी मिळवता येतात, परंतु जीवन मिळवता येत नाही. एकदा जीवन गेलं, एकदा जीव गेला, एकदा प्राण गेला की पुन्हा मिळवता येत नाही. हे सत्य आहे, खरं आहे. म्हणून जीवाला जपा, आपल्या प्राणाला जपा, आपल्या जीवनाला जपा, व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, आपली काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी आपल्यालाच घ्यावी लागेल, आपली काळजी आपल्याला घ्यावी लागेल, कोणी घेणार नाही. आपली काळजी कोणी घेणार नाही. आपल्या जीवाची, आपल्या प्राणाची काळजी आपल्यालाच घ्यावी लागेल. कोणी काळजी घेणार नाही, कोणी काळजी करणार नाही. आपलं जीवन हे आपल्याच जगावं लागेल. म्हणून आपल्याला स्वतःची काळजी आपण स्वतःच घ्यावी लागेल, कोणी काळजी घेणार नाही. म्हणून आपण सतत सावधान सतर्क राहिलं पाहिजे, व्यवस्थितपणा ठेवला पाहिजे, पद्धतशीरपणा ठेवला पाहिजे. सर्वांपेक्षा आपल्या जीवनाला, आपल्या जीवाला, प्राणाला महत्त्व दिलं पाहिजे. कोणती गोष्ट करताना, कोणत्याही बाबी करताना सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. गाडी चालवत असताना शहाणपण आणि समजदारपणा ठेवा, व्यवस्थित चालवा, पद्धतशीर चालवा गाडी. गाडी एक निर्जीव वस्तू आहे, ती आपल्या हातात नसते, म्हणून व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे चालवा. यातच खरे शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.